नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अॅलोरन ऑर्गॅनिक प्रतिनिधी मनोज पाटील आज आपण खटावमध्ये एका मक्याच्या प्लॉटमध्ये हो। आलेलो आहोत ज्या ठिकाणी अलिव्हरन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती तर आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आलेला अनुभव दादा नमस्कार नमस्कार तुमचं नाव सांगा शवानंद पाटील मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस बेचाळीस सत्त्याण्णव चौदा अच्छा तुमच्या शेतामध्ये मक्क्याचा प्लॉट आहे हा किती एकर आहे दीड एकर आहे बरं बरं आणि ह्या ठिकाणी अलेवन ऑर्गेनिक तुम्ही जे प्रोडक्ट वापरले होते तर या ठिकाणी काय वापरलं होतं अल्ट्राटेन फॉलिओर आणि कॅल्शियम वापरलं होतं अच्छा आणि किती महिन्याचं असताना दोन महिन्याचं असताना वापरलेलं प्रोक्लेम मधनं हा म्हणजे कीटकनाशकच्या मध्ये तुम्ही ते घालून स्प्रे केला होता तर त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला चांगला आला फरक चांगला मग त्याची उंची वाढली हा किती फूट आहे आठ नऊ फूट आहे आठ नऊ फूट उंची वाढली ओके आणि दाणे कसं भरलं तुला म्हणजे भर आपण अगदी बघू शकतो अगदी शेंड्यापर्यंत शेंड्यापर्यंत दाना सुद्धा अतिशय चांगला भरलाय बघू शकतो आपण आणि सरास अशा पद्धतीने आहे ओके ग्रोथ आहे आणि अजून मक्क काढायला आलं तर हिरवं गार प्लॉट आहे हा वाळा जा आता काढायला आठ दिवसात पण कमी काळ सगळं हिरवळ म्हणताना राहते बर तर जो रिझल्ट आला तो तुम्ही समाधाने एक नंबर रिझल्ट बाकी सर्व शेतकऱ्यांना काय सांगणं वापरायला पाहिजे एखादा दोन स्प्रे बाकीचे जे केमिकल वापरतात त्याचा रिझल्ट चांगला आहे वापरून बघा शेतकऱ्यांना एक दोन स्प्रे तर व्हायला पाहिजे दोन स्प्रे व्हायला पाहिजे हा महिन्याच्या महिन्याचा असताना एकदा जेव्हा प्रॉब्लेम कीटकनाशक तर स्प्रे देतोय त्यामुळे हे देत ओके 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 जो तुम्हाला आलेला अनुभव आहे आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल अलिवर ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो धन्यवाद धन्यवाद